प्रखर विरोध करीत तिसंगीत शक्तिपीठ महामार्गाची मोजणी रोखली. कवठेमहांकाळ तालुक्यातील तिसंगी येथील शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी जमीन देण्यास लिखित नकार यापूर्वीच दिलेला असताना आज सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी पुन्हा मोजणी करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना तिसंगी येथील बाधित शेतकऱ्यांनी भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हाकलून दिले. शक्तिपीठ महामार्गाला एक इंच जमीन न देण्याचा निर्णय सर्व शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. शक्तिपीठ महामार्ग हा रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर महामार्ग असून याची कोणीही मागणी केलेली नाही. असे असताना हजारो शेतकऱ्यांच्या बागायती शेती उद्ध्वस्त करून शेकडो शेतकऱ्यांना भूमिहीन करून हा महामार्ग रेटण्याचा राज्य सरकारचा कुटील डाव हाणून पाडण्यासाठी SANGLI जिल्ह्यातील कोल्हापूर आणि इतर गावातील बाधित शेतकऱ्यांनी दीड वर्षापूर्वी संपूर्ण बारा जिल्ह्यातील तीनशे पन्नासपेक्षा जास्त गावात जाऊन शेतकऱ्यांना एकजूट करून भाई दिगंबर कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली लढा उभा केला आहे. गेली दीड वर्षांपासून अनेक मेळावे, विविध आंदोलने, उपोषणे सातत्यानं करून शेतकऱ्यांना एकजूट करून शक्तिपीठ महामार्ग लढ्या रद्दचा लढा मजबूत केला आहे. SANGLI जिल्ह्यातील बाधित गावात सुरू असलेली मोजणी प्रचंड विरोध करीत काही ठिकाणी मोजणी अधिकाऱ्यांना वावरातून हाकलवून काढून तर काही ठिकाणी मोजणी अधिकाऱ्यांच्या समोर बोंबाबोंब आंदोलन केलं. तसेच दांडकी हातात घेऊन सावळज येथे शासनाचा निषेध केलाय. आज तिसंगी येथील सर्व बाधित शेतकऱ्यांनी मोजणीसाठी आलेल्या शेतकऱ्यांना हाकलून दिले. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई दिगंबर कांबळे, वामन कदम, नागेश कोरे, शिवाजी शिंदे, जगदीश पोळ आणि इतर बाधित शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काय कारण आहे मला सांगा. म्हणून तुमचं तुम्ही आल्या पाऊल तुम्ही निघून जात- जाताय का आम्हाला दुसऱ्या भाषेत घालू दे तुम्हाला? अजिबात कराय नाही काय काय गरज नाही ना.
ग्रामसेवकची तलाठी.
तुमचं काय असेल तिकडे करा. शेतकऱ्यांची काय तुम्हाला गरज आहे का? शेतकऱ्यांची गरज आहे का? शेतकऱ्याच्या वावरात तुमच्या जायची गरज आहे का? आता सीमांकन नाही झालेल्या वावरात गरज आहे का? नेम आहे का? नेम आहे का? मग तुम्ही आज काय ह्यांच्या सह्या घ्यायला आलाय का? तुम्ही आज का आलाय? तुम्ही आज कशासाठी आलाय? यांची सह्या घ्यायला आलाय का? यांच्या अधिकारी सह्या घ्यायसाठी आलाय का खास तुम्ही त्यासाठी आलाय का? सीमांकन झालंय का? तिसंगीच्या गावामध्ये एका गटात सीमांकन झालंय का? सीमांकन न झालेल्या गटामध्ये तुम्हाला याचा अधिकार आहे का? का आलाय? का आलाय? का आलाय सांगा, का आलाय?
मोनार्क
तू तू सीमांकन केलंय का?
सीमांकन केलं नसेल.
सीमांकन केलंय का?
Bureau report, S B N Marathi, Kavathe Mahankal.